ठाण्यात CREDAI-M C H I तर्फे भव्य पुनर्विकास प्रदर्शनाचं आयोजन. भारतातील स्थावर मालमत्ता क्षेत्रात जलद बदल होत असताना पुनर्विकासामुळे गृहधारकांसाठी नवीन मूल्यनिर्मिती झाली असल्याचं CREDAI-M C H I ठाणेचे अध्यक्ष सचिन मिराणी यांनी सांगितलं. शासनानं जाहीर केलेल्या नव्या एफ एस आय नियमांमुळे जुन्या इमारतींना आधुनिक आणि उच्च मूल्य असलेल्या मालमत्तांमध्ये रूपांतरित करण्याची संधी निर्माण झाली असल्याचंही त्यांनी नमूद केलं. आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी ठाणे पश्चिमेतील रेमंड ट्रेड शो हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या CREDAI-M C H I Thane पुनर्विकास प्रदर्शन आणि अधिवेशन या कार्यक्रमानं गृहनिर्माण सोसायट्यांना पुनर्विकास प्रक्रियेत मार्गदर्शन मिळवून दिलं. पुनर्विकासामुळे फक्त इमारतच नव्हे तर नागरिकांचं जीवनमान, सुविधा आणि मालमत्तांचं मूल्य वाढतं. हे लाभ समाजातील सदस्यांसाठी अधिक असून विकासकांसाठी नव्हे, असं CREDAI-M C H I ठाणेचे सचिव फैयाज विराणी यांनी सांगितलं. ठाण्याचा पुनर्विकास प्रवास आता सुरू झाला आहे. हे केवळ इमारतींचं नूतनीकरण नसून शहराच्या आकाशरेषेला नवसंजीवनी देणारं पाऊल असल्याचं महेश बोरकर, अध्यक्ष, पुनर्विकास समिती, CREDAI-M C H I Thane यांनी सांगितलं. तर उपाध्यक्ष अमित दातार यांनी पुनर्विकास समिती यांनी सांगितलं की या प्रदर्शनात समाजांना नियोजनापासून अंमलबजावणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर तज्ज्ञ मार्गदर्शन मिळालं. ठाण्यातील ज्या सोसायट्या पुनर्विकासाचा विचार करत आहे त्यांचा सहभाग उल्लेखनीय होता. कार्यक्रमाच्या शेवटी माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी पुनर्विकासाचा विचार करणाऱ्या सर्व सोसायट्यांसाठी हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा होता आणि अशा उपक्रमांमध्ये सहभागी होणं आवश्यक ठरत असल्याचं सांगितलं. दोन दिवसांच्या प्रदर्शनात पुनर्विकासाशी संबंधित सल्ला, प्रकल्प सादरीकरणं आणि शासकीय मार्गदर्शक तत्वांवरील माहिती समाजांना देण्यात आली. ठाण्यातील गृहनिर्माण सोसायट्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, एम सी एच आयचे अध्यक्ष सचिन मिराणी, उपाध्यक्ष अमित दातार, सचिव फैयाज विराणी, अजय आशर, जितेंद्र मेहता तसंच सर्व सभासद आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कसा नागरिकांचा एकंदरीत प्रतिसाद मिळतो आपल्याला?
आता आम्हाला टोटल आठशे सोसायटींचा रजिस्ट्रेशन झाला आहे आणि आम्हाला असा मान्य आहे की मिनिमम बाराशे ते तेराशे सोसायटी ठाण्यातून पूर्ण येणार. त्यामध्ये ठाणा भागाचा कलवा एरिया आहे, मुंब्रा एरिया आहे आणि पूर्ण ठाणा सिटी, त्यानंतर कोकण रोड नंबर एक आणि अ, घोडबंदर रोडपासून पण आम्हाला ते रिस्पॉन्स भेट आहे.
आम्हाला हेच सांगणं आहे सर्वांना की हे फर्स्ट रिडेव्हलपमेंट एक्सपो आहे. हे आम्ही एक ब्रिज टाकतो की ज्यामध्ये डेव्हलपर्स, गव्हर्नमेंट एजन्सीज आणि सोसायटी याला सर्वांना एकत्र आपण घेऊन येतो इकडे. मला असं सांगायचं आहे सोसायटी मेंबर्सला की तुम्ही यांचा भरपूर फायदा उचला. इकडे तुम्हाला जे काय तुम्हाला जे नॉलेज पाहिजे त्यासाठी आर्किटेक्ट्स पण आहे, पी एम सी आहे. आम्ही खूप क्वेश्चन आन्सर सेशन्स पण ठेवला आहे. आज दुपारी पण आहे, उद्या पण आहे. जे कोणाला काय पण विचारायचं आहे, काय पण त्यांचा शंका आहे या काय प्रॉब्लेम आहे, त्याचं निवारण इकडे होऊ शकतो. मी सर्वांना परत रिक्वेस्ट करतो की आता उद्घाटन झालं आहे आपला रिडेव्हलपमेंट एक्सपोचा, आम्ही सर्व इकडे या आणि या जे एक्सपो आम्ही ठेवला आहे त्याचा पूर्ण फायदा घेऊ.
तर ठाणे शहरात आपण जर बघितलं तर अनेक प्रोजेक्ट जे आहेत ते एस आर ए माध्यमातून रखडलेले पाहायला मिळतात. त्या नागरिकांपर्यंत एम सी एच I CREDAI कशा पद्धतीने पोहोचणार आहे, कशी अप्रोच होणार आहे?
सर, त्यामध्ये आम्ही एकच सांगू शकतो, कारण काय सर्वांचं लिगल आणि पेपरवर्क त्यांचा असतो की आणि त्यामध्ये काय आम्ही काय पण सांगू, पर कोर्टचं जे डिसिशन मान्यता आहे ते फायनल असतं. पण आम्ही हे काय की जे झालंय ते झालंय, ते आपण बदलू नाही शकत. पण आता तुम्ही जेव्हा कधी पण एक डेव्हलपर नेमतात आपल्या सोसायटीसाठी, त्यांचा तुम्ही क्रेडेन्शियल बघून घ्या, त्यांचं पास्ट हिस्ट्री बघून घ्या, त्यांचा फायनान्शियल बॅकग्राऊंड बघून घ्या, त्यांनी काय काय काम केलं आहे ते पण बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही एक एक चांगला डेव्हलपर नेमा. मी हे नाही सांगतो की इकडे जे काय आहे तेच डेव्हलपर चांगले आहे. तुम्ही जे काय डेव्हलपर तुम्ही नेमा ते आमचा ते काय सांगणार नाही आहे, पण ते तुमचा प्रोडक्ट रखडला नाही पाहिजे. मला हेच सांगायचं की पर्सेंटेज नका बघू, क्वालिटी बघा आणि बिल्डरचा क्रेडिटेबिलिटी बघा.
दिवा परिसरात भटक्या कुत्र्यांचा प्रचंड सुळसुळाट झाला असून यामुळे नागरिकांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. काल सायंकाळी अंदाजे साडेपाच वाजण्याच्या सुमारास काळूबाई बिल्डिंग विकास म्हात्रे गेट परिसरात दोन वर्षाची बालिका वेदा काजारे ही चालत असताना अचानक एका भटक्या कुत्र्यानं तिच्यावर मागून हल्ला केला. या हल्ल्यात ही लहानगी वेदाला गंभीर जखमा झाल्या असून कुटुंबियांनी तिच्यावर तातडीने उपचार सुरू केलेत. बालिका वेदाच्या आईचं नाव मीनाक्षी काजारे आणि वडिलांचं नाव विकास काजारे असं आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दिवा विभागात भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणाबाहेर गेली आहे. वारंवार तक्रारी करूनही महापालिका प्रशासनानं अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नाही. निष्पाप लहान मुलीला इतक्या गंभीर स्वरूपात जखमी करूनही प्रशासन शांत बसलं आहे, हे मान्य केलं जाणार नसल्याचं मुंडे यांनी सांगितलं.
जर महापालिकेनं तात्काळ भटके कुत्रे पकडण्याची आणि त्यांच्यावर योग्य प्रक्रिया राबवण्याची तातडीनं कार्यवाही न केल्यास नागरिकांच्या सुरक्षेसाठी परिसरातील सर्व भटके कुत्रे गोळा करून थेट महापालिका कार्यालयात सोडण्यात येतील, असा इशाराच ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी दिलाय. दिवा परिसरातील नागरिकांनीही या घटनेची दखल घेऊन त्वरित कारवाईची मागणी केली आहे. आता महापालिका प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे कोणत्या गतीनं लक्ष देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी एक डिसेंबर रोजी होणाऱ्या लोकशाही दिनापर्यंत सतरा नोव्हेंबरपर्यंत निवेदनं सादर करण्याचं नागरिकांना आवाहन. ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन सोमवारी एक डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी डिसेंबर महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच सतरा नोव्हेंबरपर्यंत त्यांचे अर्ज, निवेदनं महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावीत. निवेदन दाखल करताना अर्जदारानं प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक ब सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांचं निवेदन न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका मुख्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आले. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनात ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केली आहेत, तसंच ज्या निवेदनांवर एक महिन्यांपर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. अर्जदारानं एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात लोकायुक्त यांच्याकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षात येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षांच्या, नगरसेवकांच्या, संस्थांच्या लेटरहेडवरील अर्ज अंतिम उत्तर दिलं आहे किंवा देण्यात येणार आहे अशा प्रकरणी केलेला अर्ज तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. श्री साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, पो पोखरण रोड, वर्तकनगर यांच्या वतीनं एकतीसावा वर्धापन दिन उत्सव सोहळा मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं साजरा करण्यात येणार आहे. हा सोहळा येत्या बुधवारी म्हणजेच बारा नोव्हेंबर ते शुक्रवारी चौदा नोव्हेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. उत्सवाच्या या निमित्तानं स्वर्गीय बळीराम वासुदेव नईबागकर माजी नगरसेवक यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात येणार असून त्यांच्या आशीर्वादानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रत्येक भाविकांना शिर्डीला जाणं शक्य नसतं. प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या साई मंदिरात दरवर्षी वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला येथे लाडूचा प्रसाद दिला जातो. या अनुषंगाने येथे वीस टन लाडू प्रसादासाठी बनवण्यात आले आहेत. वर्धापन दिन कार्यक्रमाचा शुभारंभ बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता होणार असून त्यानंतर श्री लक्ष्मीनारायण यज्ञ होणार आहे. तर गुरुवारी तेरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी गायक, भजन आणि कीर्तनांचे कार्यक्रम होणार आहेत. शुक्रवारी चौदा नोव्हेंबर रोजी साईबाबांचा पालखी सोहळा, गायन, भजन आणि कीर्तन तसंच प्रसादाचं वितरण होईल. सर्व भक्तांनी या कार्यक्रमांना उपस्थित राहून दर्शन आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी केलं आहे. तर या उत्सवाविषयी हरिमाळी यांनी अधिक माहिती दिली आहे.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन स्वर्गीय संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून दिनांक बारा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने लक्ष्मीनारायण याग यज्ञ तसेच भजन, कीर्तन, गायन अशा प्रकारचे कार्यक्रम सतत तीन दिवस होणार आहेत. दिनांक चौदा रोजी दुपारी एक वाजता पूर्णाहुती होणार असून त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून निघणार असून सर्व साईभक्तांना आपल्या माध्यमातून आम्ही दर्शन घेण्यासाठी आवाहन करीत आहोत. तसेच आमचे संस्थाचे संस्थेचे मार्गदर्शक संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होत असून जवळजवळ वर्तकनगर परिसरामध्ये पूर्ण विद्युत रोषणाई केलेली असून मंदिराच्या आवारामध्ये राजमहालाचे स्वरूप आणलेले आहे. तसंच तीन दिवस सतत लाडू प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. अशा प्रकारे हा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे.
लाडूचे कशा प्रकारे काय वेगळेपण आहे, किती लाडू आहेत आणि काय सांगाल?
जवळजवळ ह्या तीन दिवसामध्ये पाच ते सहा लाख भा भाविक पूर्ण ठाणे शहरापासून मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, जवळजवळ महाराष्ट्रातनं सर्वच भाविक दर्शनासाठी येतात.
तर जवळजवळ एकवीस टन लाडू आपल्या संस्थेच्या माध्यमातून प्रसादरूपी आपण देणार आहोत. हे लाडू दोन प्र दोन लाडू आपण प्रसादरूपी विनामूल्य देणार आहोत. अशा प्रकारे आपण प्रसादाचे वाटप करणार आहोत. तसेच वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समिती ठाणे वर्तमान वृत्तपत्राच्या वाहिन्या वाहिनीच्या माध्यमातून मी सर्व भक्तांना आव्हान करीन की या तीन दिवसामध्ये सर्व भाविकांनी येऊन दर्शन मनोभावे दर्शन घ्यावे आणि आम्हाला संस्थेला सहकार्य करावे ही विनंती.
जादा पैशांचं आमिष दाखवून खेळण्यातील नोटा देणाऱ्या टोळीचा पोलिसांनी केला पर्दाफाश. जादा पैशांचं आमिष दाखवून नागरिकांना खेळण्यातील नोटांचा बंडल देऊन नागरिकांची फसवणूक करणाऱ्याला ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. संजय कुमार भारती असं फसवणूक करणाऱ्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून खेळण्यातील नोटांचे पाचशे रुपयांचे तीनशे साठ बंडल, प्रत्येक बंडलमध्ये शंभर नोटा तर अडतीस बनावट सोन्याची बिस्किटं आणि दुचाकी असा मुद्देमाल जप्त केलाय. ठाण्यात राहणाऱ्या एका तरुणाला एका व्यक्तीनं संपर्क साधून एक लाख रुपये दिल्यास पुढील तीन आठवड्यात तीन लाख रुपये मिळतील अशी बतावणी केली होती. या तरुणाला संशयास्पद वाटल्यानं त्यानं या प्रकरणी कापूरबावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून कापूरबावडी पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला. बनावट नोटा घेऊन आरोपी तीन नोव्हेंबरला साकेत बाळकुम मार्गावर येणार असल्यानं पोलिसांनी सापळा रचला होता. त्यानंतर या पथकानं संजय कुमार भारती याला ताब्यात घेतले, परंतु त्याचा साथीदार तेथून पळून गेला. पोलिसांनी घटनास्थळावरून तसंच त्याच्या घरातून खेळण्यातील नोटांचे पाचशे रुपयांचे तीनशे साठ बंडल, अडतीस बनावट सोन्याची बिस्किटं आणि दुचाकी असा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींनी किती नागरिकांची फसवणूक केली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. ही कारवाई ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
निवडणुकीच्या आधीच अशा प्रकारे बनावट नोटा अ, देवाणघेवाण करणारा एक इसम आपल्या ताब्यात आलेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे आणि कशा प्रकारे अ, याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि काय कलम लावण्यात आलेले?
यातील फिर्यादी जे आहेत, शेळके नावाची फिर्यादी आहेत, त्यांना एक व्यक्ती भेटला होता. त्यांची प्रवासादरम्यान ओळख झाली होती.
एक लाख रुपयाच्या बदल्यात त्यांना तीन लाख रुपये देतो असं त्यांना सांगून त्यांच्याशी मैत्री वाढवली आणि फिर्यादीला भेटून त्यांच्याकडनं एक लाख रुपये घेतले. ज्यावेळेस फिर्यादी एक लाख रुपयाच्या बदल्यात तीन लाख रुपये त्याच्याकडे मागणी करत होते, त्यावेळेस ह्यातील जो आरोपी आहे त्यांनी डुप्लिकेट ज्या नोटा, जे खेळण्यातल्या नोटा, त्या नोटाचे बंडलवरती ओरिजिनल नोटा लावून ते तीन लाख रुपये घेऊन आला होता आणि फिर्यादीला तो देत असताना फिर्यादीला संशय आला. त्याच्यानंतर ही पूर्ण हकीकत आपल्याला निष्पन्न झाली. याच्यामध्ये ही एक मोठी टोळी कापूरबावडी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ओपन केलेली आहे. यापूर्वी यांनी अशा प्रकारचे गुन्हे ह्या टोळीने केलेले आहेत. तर यांची मोडस दोन पद्धतीने निष्पन्न झाली आहे. एक तर हे लोकांकडून एक लाख रुपयाच्या ऐवजी तीन लाख रुपये देतो किंवा दोन लाख रुपये देतो अशी जादा रक्कमेचं आमिष दाखवतात. दुसरं, कमी किमतीत सोनं द्यायचं म्हणून पण ते लोकांना फसवतात. अशा पद्धतीची ही टोळी आहे. जवळपास आम्ही यातले एक आरोपी आत्ता आमच्या ताब्यात आहे, आणखी तीन चार आरोपी आम्ही ह्याच्यामध्ये निष्पन्न केलेले आहेत. तर ह्या फिर्यादीच्या तक्रारीप्रमाणे हा सी आर नंबर आठशे सहा ऑब्लिक पंचवीस हा से कलम तीनशे अठरा चार या सेक्शनप्रमाणे दाखल झालेला आहे. फिर्यादीच्या अंगझडतीमध्ये आणि फिर्यादीच्या घरझडतीमध्ये या तीनशे साठ खोटे जे मुलांना खेळण्यात वापरण्याच्या नोटांचे बंडल आपल्याला प्राप्त झाले आणि ह्या एक मोठा डिटेक्शन कापूरबावडी पोलीस स्टेशनचे डिटेक्शन टीम त्यांनी केलेलं आहे. सी पी साहेबांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सर, अ, मागील अनेक अ, महिन्यांपासून किंवा मागील अनेक दिवसांपासून नागरिकांच्या फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत. त्यातलाच हा प्रकार आहे. काय नेमकं आवाहन सामान्य नागरिकांना?
आरोपीचा आरोपीचा बॅकग्राऊंड काय होता आणि आरोपी कुठला होता?
आरोपी हा नॉर्थ साईडचा, यापूर्वीचं कुठलंच रेकॉर्ड नाही आहे. आरोपी हा जी मेन टोळी प्रमुख आहेत त्यांच्याकडे डे टू डे पैशावरती म्हणजे day to day daily daily वेजवरती का तो काम करायचा आणि माल ह्यातला जो मेन आरोपी आहे म्हणजे टोळी प्रमुख, तो हे पूर्ण सगळे लोकांना कॉन्टॅक्ट करणं, त्यांच्याकडे पैशाची डिमांड करणं, त्यांना डुप्लिकेट सोनं दाखवणं आणि ज्यावेळेस डिलिव्हरीच्या वेळेस ह्या व्यक्तीला पाठवणं, अशा पद्धतीची मोडस तपासामध्ये निष्पन्न झाली. आता ह्यापूर्वीचे अशाच प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले असल्याचं पण आम्हाला इन the inquiry आम्हाला माहिती मिळाली आहे. आता मेन आरोपीचा आम्ही शोध घेतोय, मात्र आणखी काही गुन्हे या हद्दीतले किंवा इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील निष्पन्न होतील असं आम्हाला संशय आहे.
सगळे टोळीमध्ये किती जण असण्याची शक्यता होती?
जवळपास आम्ही तीन ते चार नावं आत्तापर्यंत निष्पन्न केली आहे आणि हे बाहेरच्या राज्यातील पण काही आरोपी ह्याच्यामध्ये आहेत. आता आम्ही हे नोटा कशा मागवल्या, कुठल्या एजंट आहे, किती लोकांची फसवणूक केली आहे, ह्या पूर्ण तपास आम्ही करतोय. आत्ता आरोपीला जवळपास प पंधरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी आहे आणि अद्याप तपासाची प्राथमिकच स्टेज असल्यामुळं आणखी ह्याच्यामध्ये अन्य आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
सर, नागरिकांना काय आवाहन असेल?
असं कोण मी या प्रसंगी नागरिकांना एवढंच आवाहन करतो की असं कमी किमतीत सोनं हे किंवा एक लाख रुपयाच्या बदल्यात तुम्हाला दोन लाख देतो, चार लाख देतो, असे जे फसवे प्रकार जे तुम्हाला लोक कॉन्टॅक्ट करून करतील, या सगळ्यांपासून तुम्ही दूर राहावा, अलर्ट राहावा. अशा कोणत्याही कमी किमतीत सोनं हे असं फसवणुकीचाच प्रकार आहे. एक लाख रुपयाच्या बदल्यात चार लाख देतो, दोन लाख देतो, हा पण शुद्ध फसवणुकीचा प्रकार आहे. तुम्ही सर्वांनी या बाबतीत सतर्कता बाळवा. असे लोक असतील तुम्ही स्थानिक पोलीसला तुमच्या जे कॉन्टॅक्टमधले पोलीस स्टेशन जवळचं असेल तिथे तुम्ही संपर्क साधा.